हॅलो, आवाज येतोय का मित्रांनो? कमेंट करा एकदम फास्ट मध्ये. आवाज येतोय का माझा? छान, चला सुरुवात करूयात. बघा, बऱ्याच दिवसाच्या नंतर करंट मध्ये आपण परत एकदा आलेलो आहोत. बॅक टू वर्क असं आपण म्हणूयात, बरोबर आहे. काळ्या कुठ्ठ काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, काळ्या कुठ्ठ काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी कोणीतरी दिवा घेऊन उभा असतं, तुमच्यासाठी कोणीतरी दिवा घेऊन उभा असतं. मंगेश पाडगावकरांच्या या कवितेसह M P S C concept clear तुका म्हणे युट्यूब चॅनलवर मी कपिल कळकेकर तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, आताच आपण अनअकॅडमीवरचं लेक्चर घेऊन इकडे आलेलो आहोत आणि आपला रेफरल कोड तुम्ही तिथं वापरत चला, कपिल फोर्टी सेवन. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. तर बघा, दहा ते बारा दहा ते पंधरा प्रश्न आपण करंटचे डेली घेत असतो. काही दिवस काही कारणामुळे कालखंड काही कालखंड थोडासा गॅप पडला होता. आता आपण परत एकदा बॅक टू वर्क आलेला आहोत. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा, बालकांवरील निमोनियाच्या निमोसिल लसीची निर्मिती कोणी केली आहे? निमोनियावरती आधी कसल्याही पद्धतीची लस नव्हती, हा पॉईंट सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या. भारतामध्ये दरवर्षी एकाहत्तर एकाहत्तर टक्के बालकं जे आहेत ते निमोनियामुळे त्यांचं निधन व्हायचं, बरोबर आहे, किंवा मृत्युमुखी पडायची बालकं. म्हणून बालकांसाठी निमोसिल नावाची लस जी आहे ती एक प्रकारचं वरदान ठरणार आहे. ती लस कोणी तयार केलेली आहे? A Serum Institute, B Gates Foundation, C दोन्ही आणि डी दोन्ही नाही. सांगा मित्रांनो, सिरम इन्स्टिट्यूट, गेट फाउंडेशन, दोन्ही, दोन्ही नाही आणि निमोसिल असं त्या बालकांवरच्या लसीचं नाव आहे.
येस, बरेच जण बरंच आन्सर द्यायला लागलेले आहेत. तर बघा मित्रांनो, याचं उत्तर मी तुम्हाला क्लिक करतो. मध्येच जर लेक्चर स्टॉप झालं तर तुम्ही लेक्चर लिव्ह करू शकता, बरोबर आहे. चल बघा, तर बालकांवरील निमोनियाच्या निमोसिल या लसीची निर्मिती जी आहे ती केलेली आहे बघा. वरील दोन्ही याचा आन्सर आहे. सिरम इन्स्टिट्यूट आणि गेट्स फाउंडेशन या दोघांच्या संयुक्त विद्यमानं ती लस झालेली आहे. Yes, very good. Anjum madam welcome, Vasant sir welcome, चला अनिता मॅडम welcome. चला, दोन्हीच्या संयुक्त विद्यमान सिरम इन्स्टिट्यूट आणि गेट्स फाउंडेशन. गेट्स फाउंडेशन हे बिल गेट्स आणि मिलिंडा गेट्स या दोघांचं मिळून गेट्स फाउंडेशन आहे बघा. मायक्रोसॉफ्टचे संस्थापक बिल गेट्स. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलाय बघा. हे इथून पुढचे बाकीचे सगळे प्रश्न बऱ्यापैकी आयसीसी पुरस्कार दोन हजार वीस चे आहेत. म्हणजे आयसीसी ने काय केले बघा मित्रांनो, तुम्हाला सांगतो एकदम, हे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाणार म्हणजे जाणारच आहेत. तर दोन हजार दहा इथं लिहितो बघा, दोन हजार दहा ते दोन हजार वीस या पूर्ण दशकामधले खेळाडू, उत्कृष्ट खेळाडू दशक, हे पूर्ण एक दशक झालं ना डिकेड, तर या दशकामधले उत्कृष्ट खेळाडू वगैरे डिक्लेअर केलेले आहेत, ते आता आपल्याला सांगायचे आहेत बघा, बरोबर आहे. तर बघा पहिला प्रश्न त्याच्यातला तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. आयसीसी पुरस्कार दोन हजार वीस दशकातील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणजे ह्या दहा वर्षातला सर्वात बेस्ट खेळाडू म्हणून कोणाची घोषणा केलेली आहे? A Virat Kohli, B Ellyse Perry, C Steve Smith आणि डी महेंद्रसिंग धोनी. सांगा मित्रांनो, या पुरस्काराला नाव दिलेलं आहे बघा सर गॅरफिल्ड सोबर्स पुरस्कार. या पुरस्काराचं नाव आहे सर गॅरफिल्ड पुरस्कार आणि सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. याचं उत्तर आहे ए विराट कोहली, बरोबर आहे. सर्वोत्कृष्ट खेळाडू मागच्या दहा वर्षातला असणार आहे विराट कोहली, बरोबर आहे. ओव्हरऑल क्रिकेटचा विचार केला तर विराट कोहली म्हणजे वन डे टेस्ट वगैरे असं न म्हणता ओव्हरऑल, बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा मित्रांनो, हा घ्या तिसरा प्रश्न. आयसीसी पुरस्कार दोन हजार वीस दशकातील सर्वोत्कृष्ट महिला क्रिकेटर, ते पुरुष क्रिकेटर झाले महेंद्रसिंग धोनी, तर महिला क्रिकेटर कोण असणार आहे तुम्हाला सांगायचे मित्रांनो, कोणाची घोषणा झालेली आहे? A Virat Kohli, B Ellyse Perry, C Steve Smith आणि डी महेंद्रसिंग धोनी. आता महिला ह्याच्यामध्ये एकच आहे. येस, व्हेरी गुड. उत्तर काय असणार आहे? एलिस पेरी. हे जे आहेत बघा मित्रांनो दशकातील सर्वोत्कृष्ट महिला क्रिकेटर असणार आहेत. यांच्या पुरस्काराचं नाव आहे बघा, महिलांसाठी दिल्या जाणाऱ्या पुरस्काराचं नाव त्यांनी दिलेलं आहे. येस, एक सेकंद, हे त्याचा आन्सर आहे. नाव आहे, लिहून घ्या तुम्ही, रॅसेल हिहो फ्लिंट पुरस्कार. बरोबर, सर्वोत्कृष्ट पुरुषांसाठीचा दिलेल्या पुरस्काराचं नाव होतं मित्रांनो सर गारफिल्ड सोबर्स पुरस्कार, तर याचं नाव आहे रॅसेल हिहो फ्लिंट पुरस्कार, महिलांसाठी दिला जाणारा सर्वोत्कृष्ट क्रिकेटचा. त्यानंतर पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा, तिसरा प्रश्न हा घ्या, बरोबर. आयसीसी पुरस्कार दशकातील सर्वोत्कृष्ट कसोटी क्रिकेटर पुरुष, दशकातील म्हणजे पूर्ण मागच्या दहा वर्षातील कसोटी क्रिकेटर सांगायचा आहे आपल्याला पुरुषांमधला कोण आहे. विराट कोहली ओव्हरऑल पूर्ण क्रिकेटचा झाला दशकातील. त्याच्यानंतर महिला दशकातील पूर्ण ओव्हरऑल क्रिकेटच्या अलिस पॅरी झाल्या. तर आता पुरुषांमधला क्रिकेटर सांगायचा आहे कसोटीमधला कोणाला पुरस्कार मिळालेला आहे, तर तो मिळालेला आहे विद्यार्थी मित्रांनो स्टीव्ह स्मिथ. दशकातील सर्वोत्कृष्ट कसोटी खेळाडू आहे हा Steve Smith. Yes, very good, Steve Smith असं त्याचं नाव आहे, स्टीव्ह स्मिथ. छान. त्याच्यानंतर सांगा मित्रांनो पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा, शून्य रुपयासाठी हा घ्या. आयसीसी पुरस्कार दोन हजार वीस दशकातील सर्वोत्कृष्ट वन डे क्रिकेटर पुरुष, बरोबर आहे, वन डे क्रिकेटर पुरुष सांगायचे आता आपल्याला कोण असणार आहे. तर बघा A Virat Kohli, B Ellyse Perry, C Steve Smith आणि डी महेंद्रसिंग धोनी, बरोबर आहे. रख हौसला वो मंजर भी आएगा, पैसे के पास चलकर समंदर भी आएगा, थक कर ना बैठ मंजिल के मुसाफिर, मंजिल भी मिलेगी और मिलने का मजा भी आएगा. कायम मी ही शायरी म्हणत असतो बघा, अतिशय सुंदर आहे. आयसीसी वर्ल्ड कप पुरस्कारामधलं सांगायचंय वन डे क्रिकेटर पुरुष सांगायचा आहे सर्वोत्कृष्ट मागच्या दहा वर्षातला. तर वन डे क्रिकेटर पुरुष असणार आहे विद्यार्थी मित्रांनो विराट कोहली, बरोबर आहे. ओव्हरऑल क्रिकेटचा पण असणार आहे विराट कोहली, ओव्हरऑल सगळ्या क्रिकेटचा, आणि वन डे क्रिकेट पण विराट कोहली. म्हणजे विराट कोहलीला एक आणि दोन असे दोन पुरस्कार मिळालेले आहेत. ओव्हरऑल क्रिकेटचा सर्वोत्कृष्ट खेळाडू आणि वन डे क्रिकेटचा पण सर्वोत्कृष्ट खेळाडू. येस, व्हेरी गुड, छान पद्धतीने तुम्ही आन्सर देत आहात. Yes, Manisha madam, Anita madam, Anju madam, Vasant sir, Giriraj sir, Prajyot sir, सुंदर. बघा पुढचा सहावा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा. आयसीसी पुरस्कार दोन हजार वीस, आयसीसी पुरस्कार दोन हजार वीस दशकातील सर्वोत्कृष्ट वन डे क्रिकेटर महिला सांगा. आता वन डे क्रिकेटर पुरुष सांगितला, ओव्हरऑल पुरुष सांगितला, वन डे क्रिकेटर ओव्हरऑल स्त्री सांगितली, महिला कोण आहे, आणि आता वन डे क्रिकेटर महिला पुरस्कार कोणाला घोषित झालेला आहे? A Virat Kohli, B Ellyse Perry, C Steve Smith, D Mahendra Singh Dhoni. Yes, एकच महिला आहे आणि नेहमीप्रमाणे याचं उत्तर काय असणार आहे मित्रांनो? Yes, Ellyse Perry. Very good, Ellyse Perry. छान, एलिस पेरी. बघा विराट कोहलीला दोन्ही पण पुरस्कार मिळालेले आहेत, ओव्हरऑल क्रिकेट मधला पण आणि वन डे मधला पण, बरोबर आहे. एलिस पेरी या महिलांना पण ओव्हरऑल क्रिकेट मधला पण मिळालेला आहे आणि वन डे मधला पण मिळालेला आहे. स्टीव्ह स्मिथ कोण आहे मित्रांनो? कसोटी मधला. स्टीव्ह स्मिथ कशातला आहे? कसोटी मधला क्रिकेटर असणार आहे. चला त्याच्यानंतर पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा शून्य रुपयासाठी मित्रांनो. सातवा प्रश्न, आयसीसी दोन हजार पुरस्कार दोन हजार वीस दशकातील सर्वोत्कृष्ट क्रिकेट स्पिरिट हा पुरस्कार कोणाला दिलेला आहे? दशकातील सर्वोत्कृष्ट क्रिकेट स्पिरिट हा पुरस्कार कोणाला आहे? म्हणजे क्रिकेटसाठीच एक स्पिरिट असलं पाहिजे असा पुरस्कार कोणाला दिलेला आहे? तर तो दिलेला आहे बघा मित्रांनो A Virat Kohli, B Ellyse Perry, C Steve Smith, D Mahendra Singh Dhoni. तर तो दिलेला आहे. यस, तुमचं उत्तर बरोबर आहे सगळ्यांचं, महेंद्रसिंग धोनीला मिळालेला आहे.
कोणाला मिळालेला आहे पुरस्कार मित्रांनो? महेंद्रसिंग धोनीला मिळालेला आहे. तर बघा हे सात प्रश्न जे आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत बघा, कारण आयसीसीच्या या पुरस्कारावरती रिलेटेड हे प्रश्न आहेत. एकदा पूर्ण रिव्हिजन तुमचं घेतो, तुम्ही टाईप करा. विराट कोहलीला दोन पुरस्कार मिळालेले आहेत. दोन हजार दहा ते दोन हजार वीस या दशकातले दोन पुरस्कार विराट कोहलीला मिळालेले आहेत. कोणते दोन पुरस्कार आहेत ते? एक ओव्हरऑल क्रिकेट मधला सर्वोत्कृष्ट खेळाडू आणि एक वन डे मधला सर्वोत्कृष्ट खेळाडू. Very good. त्याच्यानंतर बघा एलिस पेरी यांना दोन पुरस्कार मिळालेले आहेत. ओव्हरऑल क्रिकेट मधल्या सर्वोत्कृष्ट महिला खेळाडू आणि वन डे मधल्या सर्वोत्कृष्ट महिला खेळाडू, बरोबर आहे. त्याच्यानंतर स्टीव्ह स्टीव्ह स्मिथ यांना काय मिळालेलं आहे तर कसोटी क्रिकेट मधले सर्वोत्कृष्ट खेळाडू. आणि महेंद्रसिंग धोनी यांना कोणता पुरस्कार मिळालेला आहे? क्रिकेट स्पिरिट पुरस्कार, दशकातील सर्वोत्कृष्ट क्रिकेट स्पिरिट पुरस्कार. सगळेच्या सगळे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. येस, व्हेरी गुड, छान, सुंदर. तुम्हाला हे पण सांगून टाकतो बघा इथंच बाजूला, सर्वोत्कृष्ट टी ट्वेंटीचे सांगूया, बरोबर आहे, म्हणजे सगळेच पुरस्कार होऊन जातील. टी ट्वेंटीचे सांगतो. येस, टी ट्वेंटी मध्ये सर्वोत्कृष्ट बघा मित्रांनो पुरुष मध्ये असणार आहे, पुरुष सर्वोत्कृष्ट पुरुषाचा पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे रशीद खान, रशीद खान, व्हेरी गुड. आणि त्याच्यानंतर बघा मित्रांनो सर्वोत्कृष्ट महिला टी ट्वेंटी एलिस पेरी यांनाच मिळालेला आहे बघा, एलिस पेरी. महिलांमधला कोणताही पुरस्कार असला की एलिस पेरी करून टाका, सगळेच्या सगळे यांनाच मिळालेले आहेत, आपल्यासाठी एकदम चांगला आहे. येस, छान बघा मनीषा मॅडम, हर्षा मॅडम, त्याच्यानंतर अंजुम मॅडम छान आन्सर देत आहेत. बघा आठवा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा मित्रांनो. एकदम छोटंसं लेक्चर असतं परंतु अतिशय महत्वाचे प्रश्न मी कव्हर करतो. देशातील पहिली चालक विरहित मेट्रो कुठे धावणार आहे? देशातली पहिली चालक विरहित मेट्रो, बरोबर आहे, म्हणजे कसल्याही पद्धतीची मेट्रो नसणार आहे बघा मित्रांनो, सॉरी त्याला चालक नसणार आहे ती मेट्रो. कालच उद्घाटन केलेलं आहे, आपले पंतप्रधान जे आहेत नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केलेलं आहे बघा. येस, व्हेरी गुड, छान. देशातली पहिली चालक विरहित मेट्रो दिल्ली, सांगोला महाराष्ट्र ते शालीमार पश्चिम बंगाल का, त्याच्यानंतर आहे बघा पर्याय तुमचा देवळाली ते दानापूर की यापैकी नाही. तर येस, व्हेरी गुड, याचं उत्तर तुम्ही एकदम सही दिलेलं आहे, ते आहे दिल्लीला, बरोबर आहे. दिल्ली या ठिकाणी धावणार आहे बघा ती रेल्वे. कुठून कुठपर्यंत धावणार आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. दिल्लीमधल्या जनकपूर, जनकपूर ते बॉटनिकल गार्डन, बरोबर आहे, जनकपूर ते बॉटनिकल गार्डन काय असणार आहे, चालक विरहित मेट्रो असणार आहे, बरोबर आहे. याचे वैशिष्ट्य काय आहे बघा, अत्यंत सुरक्षित असेल बघा. दोन पटऱ्यांवरती एकच जर मेट्रो येत असेल, दोन एकाच रुळावर दोन येत असतील समजा ट्रेन समोरासमोर एकाच रुळावरती दोन येत असतील तर बऱ्याच दूर अंतरावरती एक काय करणार आहे, आपोआप थांबणार आहे. या मेट्रोतून प्रवास करताना कसले धक्के वगैरे बसणार नाहीत, मेट्रोतून चढ उतार करताना प्रवाशांना कसली अडचण येणार नाही वगैरे वगैरे बऱ्याच सुविधा या चालक विरहित मेट्रोमध्ये दिलेल्या आहेत. ऑटो पायलटवर मेट्रो चालणार असं म्हणा तुम्ही, बरोबर आहे. दिल्लीमधला हा एक प्रायोगिक तत्वावरचा आणि अतिशय सुंदर प्रकल्प आहे. जनकपूर ते बॉटनिकल गार्डन असणार आहे. Yes, very good. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा. चला पुढचा प्रश्न हा घ्या, आठवा प्रश्न, सात ऑगस्ट दोन हजार वीस रोजी पहिली किसान रेल्वे कोणत्या शहरादरम्यान धावली? सात ऑगस्ट, यस सदतीस किलोमीटर आहे, बरोबर आहे आकाश सर तुमचं. सात ऑगस्ट दोन हजार वीस पहिली किसान रेल्वे कोणत्या शहरादरम्यान धावलेली आहे? दिल्ली. बी असणार आहे सांगोला महाराष्ट्र ते शालीमार पश्चिम बंगाल. सी पर्याय आहे विद्यार्थी मित्रांनो देवळाली ते दानापूर आणि डी यापैकी नाही. नवा प्रश्न सांगा, सात ऑगस्ट दोन हजार वीस रोजी पहिली किसान रेल्वे कुठं धावलेली आहे? किसान रेल म्हणजे काय असणार आहे बघा, तर रेफ्रिजरेटेड डबे असणार आहेत बघा. म्हणजे फ्रीज आपण म्हणजे नाशवंत पदार्थ जे आहेत ते एका भागातून दुसऱ्या भागात नेण्यासाठी एकदम सुंदर पद्धतीने डिझाईन केलेली रेल्वे असणार आहे, रेफ्रिजरेटेड डबे असणार आहेत. Yes, very good. तिसरा सी पर्यायाचा बरोबर आहे बघा, बऱ्याच जणांनी आन्सर दिलेला आहे, छान. देवळाली हे ठिकाण महाराष्ट्रातलं आहे. देवळाली महाराष्ट्र ते दानापूर बिहार या ठिकाणी पहिली किसान रेल धावलेली. मग हा प्रश्न काढण्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे तर त्याचा पुढच्या प्रश्नामध्ये लिंक आहे बघा, दहाव्या प्रश्नामध्ये. Yes, very good. किसान रेल्वेची शंभरावी फेरी झालेली आहे कोणत्या शहरादरम्यान झाली तुम्हाला सांगायचे. किसान रेल्वेची शंभरावी फेरी कोणत्या शहराच्या दरम्यान झालेली आहे याचंच उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे बघा. म्हणून हा न्यूज जो आहे किंवा हा प्रश्न जो आहे तो आपण घेतलेला आहे. हे सांगा, ए दिल्ली, बी सांगोला महाराष्ट्र ते शालीमार पश्चिम बंगाल, सी देवळाली ते दानापूर आणि डी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो यापैकी नाही. येस, व्हेरी गुड, छान. तर बघा मित्रांनो याचं उत्तर बी असणार आहे, सांगोला महाराष्ट्र ते शालीमार पश्चिम बंगाल अशी धावलेली आहे बघा मित्रांनो शंभरावी फेरी. दोन हजार बावीस मध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न आपल्याला दुप्पट करायचंय, त्यासाठी ही एक रेल्वे तयार केलेली आहे बघा. आणि त्याचा उद्देश काय आहे तर नाशवंत पदार्थ जे आहेत ते जास्तीत जास्त लवकर वेगवेगळ्या शहरांमध्ये पोहोचावेत. फळे असतील, भाज्या असतील, बरोबर आहे, हे सगळे पदार्थ. येस, व्हेरी गुड, छान. तर अशा पद्धतीने हे दहा प्रश्न आपण घेतलेले आहेत आणि आणखीन एक प्रश्न आहे बघा. येस, कधी दहा प्रश्न असणार, कधी पंधरा प्रश्न असणार आणि लेक्चर कधी असणार ते मी तुम्हाला इन्फॉर्म करत जाईन. शक्यतो लेक्चर मंगळवार, बुधवार, गुरुवार असं तीन दिवस घेण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि अकरावा प्रश्न आहे बघा मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या दिवशी राष्ट्रीय गणित दिन म्हणून साजरा केला जातो? खालीलपैकी कोणता दिवस राष्ट्रीय गणित दिन म्हणून साजरा केला जातो सांगा बरं रे. पर्याय आहेत दहा डिसेंबर, तीन डिसेंबर, एक डिसेंबर आणि बावीस डिसेंबर.
राष्ट्रीय गणित दिन दोन हजार बारा पासून हा गणित दिन साजरा केला जातो. मनमोहन सिंग यांनी साजरा करावा अशी एक रिक्वेस्ट केली होती बघा. येस, व्हेरी गुड, छान. याचं उत्तर बरोबर दिलेलं आहे बऱ्याच मित्रांनी उत्तर, आणि त्याचं उत्तर आहे मित्रांनो येस, व्हेरी गुड, बावीस डिसेंबर. बावीस डिसेंबरला काय आहे रे मित्रांनो, तर रामानुजन यांचा जन्म झाला होता बघा बावीस डिसेंबरला. बावीस डिसेंबर अठराशे सत्याऐंशी मध्ये इरोड कोइंबतूर केरळमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. पंधराव्या वर्षापासून त्यांना एक रोग होता विद्यार्थी मित्रांनो, सॉरी पंधराव्या वर्षापासून त्यांनी पुस्तकं वगैरे वाचून काढलेली, त्याच्यामुळे बरेच गोष्टी त्यांना क्लिअर झालेल्या. आणि गणित तत्ववेत्ता होते हे, जगभरातले एकदम प्रसिद्ध गणित तत्ववेत्ता होते. हार्डी नावाचे एक तेव्हाचे गणित तत्ववेत्ता आणि हे एकमेकांचे मित्र झालेले आणि अतिशय कमी कालावधी त्यांना मिळालेला बघा, आणि त्यांचं नंतर निधन झालं. असे आपले श्रीनिवास रामानुजन यांचा जन्मदिवस बावीस डिसेंबर अठराशे सत्याऐंशी हा आपल्या देशामध्ये दोन हजार बारा पासून राष्ट्रीय गणित दिन म्हणून साजरा केला जातो. तुम्हाला माहित आहे दहा डिसेंबरला काय असतो, मानवी हक्क दिन असतो, बरोबर आहे. आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिन असतो. तीन डिसेंबरला अपंग दिन असतो. एक डिसेंबरला मित्रांनो एड्स दिन असतो, बरोबर आहे, एच I V AIDS दिन असतो. आणि बावीस डिसेंबरला काय असणार आहे, तर गणित दिवस म्हणून साजरा केलेला आहे. येस, व्हेरी गुड. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो बऱ्याच जणांनी आन्सर दिलेला आहे. हर्षद सर, त्याच्यानंतर अंजू मॅडम, दीक्षा मॅडम, त्याच्यानंतर Prajyot sir, Manisha madam, Giriraj sir, Akash sir, yes, Jai Hind sir, त्याच्यानंतर प्रवीण सर, बरेच जण आन्सर द्यायला लागलेले आहेत. व्हेरी गुड. तर बघा मित्रांनो अशा पद्धतीने आजचे अकरा प्रश्न आपण घेतलेले आहेत. अनअकॅडमीवरती पण चार ते सहा आपलं लेक्चर असतं, तिथं पण बघा वेळोवेळचे अपडेट तुम्हाला मिळतील. करंटच्या नोट्स आपल्याला आपल्या तुका म्हणे टेलिग्राम चॅनलवर मी टाकतोच. हा माझा नंबर आहे, काही अडचण आली तर मला विचारा, लवकरात लवकर आपल्याला पोस्ट मिळणार आहे. आणि आताच आलेल्या एका बातमीमुळे सर्वच्या सर्व प्रश्न बरोबर आलेत. प्रज्योत सरांचे हार्दिक अभिनंदन. आताच आलेल्या बातमीप्रमाणे आता एमपीएससी मध्ये युपीएससी पॅटर्न राबवला जाणार आहे बघा. सहा अटेम्प्ट असणार आहेत, ओपन साठी सहा अटेम्प्ट, त्याच्यानंतर ओबीसी साठी नऊ अटेम्प्ट असणार आहेत आणि एस सी एस टी यांच्यासाठी कसलाही अटेम्प्ट नसणार आहे, म्हणजे नो लिमिट असणार आहे. उलट हा एक स्वागतार्हच बदल आहे असं आपण म्हणू शकतो विद्यार्थी मित्रांनो, कारण सहा वर्षे आणि सहा अटेम्प्ट म्हणजे भरपूर आहेत, काही टेन्शन घेण्यासारखं नाहीये. सहा वर्ष आणि सहा अटेम्प्ट म्हणजे भरपूर आहेत, तेवढं वर्ष कोणी एमपीएससी करत पण नाही. येस, चला व्हेरी गुड. आजचं लेक्चर कसं वाटलं ऑफलाईन बघणाऱ्यांनी सांगा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपलं चॅनल पोहोचवा. तुका म्हणे सबस्क्राईब करायला सांगा, कारण असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. चला तुमची रजा घेतो. गम के अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, गम के अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर. मी कपिल कळकेकर उद्या संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत तुमची रजा घेतो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, गुड नाईट. सकाळी लेक्चर बघणाऱ्यांना गुड मॉर्निंग, दुपारी लेक्चर बघणाऱ्यांना गुड आफ्टरनून, संध्याकाळी लेक्चर बघणाऱ्यांना गुड इव्हनिंग आणि ज्यांना काहीच काळ वेळ नाही अशांसाठी गुड डे. Bye bye.